निलंगा उदगीर राज्यमार्गावर धनेगाव तांडा तालुका देवणीजवळ ट्रक व कारच्या भीषण अपघातात चार जण जागीच ठार झाले असून कारचा चेंदामेंदा झाला आहे. धनेगाव तालुका देवणी येथे बुधवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास झालेल्या ट्रक व कारच्या भीषण अपघातात चार जण जागीच ठार झाल्याची घटना घडली. सदरील मयत हे मध्य प्रदेशातील इंदौर येथील कापडाचे व्यापारी व सेल्समॅन होते. मयतामध्ये संजय जैन माही क्रिएशन इंदौर, सचिन जैन ड्रायव्हर, संजय जैन माझा शर्ट, संतोष जैन सेल्समन, चौघेही राहणार इंदौर यांचा समावेश आहे. घटनेची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांना दिली असून नातलग येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, एम पी शून्य नऊ डी ई बावन्न सत्तावीस ही इर्टिगा कार वलांडीहून निलंग्याकडे जात असताना समोरून येणारी ट्रक क्रमांक एम एच पंचवीस जे त्र्याहत्तर पासष्ट ची जोरदार धडक बसली. या अपघातात कारमधील चौघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. अपघात इतका भयंकर होता की कारचा चेंदामेंदा झाला असून जेसीबीच्या सहाय्याने कार काढण्यात आली. यावेळी देवणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके व सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह प्राथमिक आरोग्य केंद्र वलांडी येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. घटनास्थळावर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे निलंगा उदगीर राज्य महामार्गावर वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पोलिसांच्या मदतीने वाहतूक पुन्हा सुरळीत चालू झाली.